कोणी आक्रमक होत असेल ना, आम्ही बांगडे घातले नाही, एक ही एक काफी आहे. कोणाला काय आक्रमकता करायची असेल ना, ते मीडियामध्ये दिले ना तर ते आक्रमक तयारी आहेत. माझ्या गावामध्ये आजूबाजूच्या विभागामध्ये ज्या घडणाऱ्या घटना असतील, ड्रग्स असेल, हे ते असेल, मी माझ्या गावात खपवून घेणार नाही. तर हनुमान ठोंबरेला बदनामी करण्याचा जर षडयंत्र असेल तर हे डोंबिवली हादरली नाही, हादरणार आहे. खोणी गावामध्ये 100% हादर नाही. हनुमान ठोंबरे असताना कदापि कोणाची दादागिरी खोणी गावामध्ये खपून घेणार नाही. मी जर दोन लोकांना जर गाडी उलटी सुलटी लावल्यावर जर फटके पडले असतील आणि त्यांनी सांगितलं डोंबिवली हादरली, तर हा ट्रेलर आहे, मग पिक्चर बाकी आहे. बाळासाहेबांनी सांगितलं ना की यांचे चाले तुम्ही बंद करा, मी यांचे चालेच बंद करायला घेतले. माझ्या हिंदूंना जर त्रास होत असेल, मी अजून दांडा हातात घेतला नाही, माझ्या गावासाठी माझी ती पण तयारी आहे. आणि मी ज्या वेळेला गुन्हा करतो त्यावेळेला माझ्यावर गुन्हा दाखल जरी झाला तरी मला काही फरक पडत नाही. तुम्हाला पलावता येतं ना, ते पलावतच राहा तुम्ही. माझ्या खोणी गावात येऊन जर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला ना, काल कमी कार्यक्रम केले, डबलनी कार्यक्रम होईल त्यांचा. त्यांच्यात दम असेल ना, माझ्या खोणी गावाच्या प्रवेशात फक्त एंट्री करून दाखवायची त्यांनी. इथे जाती दंगल घडवण्याचा जर कोणी प्रयत्न केला खोणी गावामध्ये तर हाणून पाडण्याची ताकद या हनुमान ठोंबरेमध्ये आहे. भंडारली सारख्या गावामध्ये जर परप्रांतीय मुसलमान येऊन जर माझ्या जात बांधवांना जर मारत असेल ना, तिथे सुद्धा मी तिथे माझी तयारी आहे त्यांच्या सुद्धा पाठीशी उभे राहण्यासाठी ना. जेव्हा जेव्हा धर्मावर संकट येईल ना, तेव्हा हनुमान ठोंबरे हा कट्टर हिंदू नाही, ते एक आगरेचा बच्चा आहे, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. काल घटना जी घडली आणि खोणीगाव हादरलं किंवा डोंबिवली हादरली असं टायटल काही पत्रकारांनी टाकलं, त्याच अनुषंगाने जे मारहाण केलेले सन्माननीय सरपंच हनुमानजी विष्णू ठोंबरे आपल्या समवेत आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत की डोंबिवली हादरली किंवा खोणी गावामध्ये दोन मुस्लिम समाजाच्या व्यक्तींना हनुमान ठोंबरे यांनी मारहाण केली, त्याचं कारण काय होतं, आपण त्यांची स्पष्टता हनुमान ठोंबरे यांच्याशी संवाद साधताना घेऊयात. सन्मान्य महोदय, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कॅमेऱ्याकडे सरजी, कसं बघताय, काल दोन नमाज पठण करण्यासाठी मुस्लिम समाजातील व्यक्ती खोणी गावात आली होती, एंट्री केली होती, त्यांना तुम्ही मारहाण केली असं वृत्तपत्रामध्ये बातमी आली, समाज माध्यमावरती ही चर्चा झाली, कसं बघताय याकडे?
कांबळे साहेब, काय माहितीये का, आज गावामध्ये गावाची सुरक्षितता, आज माझी सुरक्षता आणि माझी जबाबदारी आहे. मी मागील 10 महिन्यापूर्वी गावामध्ये ग्रामसभा झाली होती. आमच्या गावामध्ये परप्रांतीय खूप मुस्लिम यायचे. आमचे स्थानिक मुस्लिमांना कधीच विरोध नाही, नव्हता आणि नसणार. छोटी जी मस्जिद आहे कौलारू, तिथे जागा जेवढी आहे प्राप्त तेवढ्या जागेत ते गावातील स्थानिक मुस्लिम बांधव तिथे नमाज पठण करतात आणि त्यांना आमचा कुठलाही विरोध नाही. तर बाहेर परप्रांतीय मुसलमान जर 2,500-3 हजार जर या खोणी गावामध्ये मुसलमान येत होते आणि गावामध्ये एखादी काय बोलतात ते धनगराची मेंढरासारखी भीड असायची, महिलांना सुद्धा चालायला रस्त्यात जागा नसायची, गाड्या उलट्या सुलट्या पार्किंग करायच्या, खूप कंप्लेंट होती, आपसमध्ये त्यांची सुद्धा मारझोड व्हायची त्यांच्या पार्किंग संभावना. मी म्हटलं हा प्रकार माझ्या खोणी गावात मी कदापि सहन करणार नाही, कारण माझा नुसतं विकासाची जबाबदारी नाही तर गावाची सुरक्षता ही सुद्धा माझी जबाबदारी आहे. माझ्या गावामध्ये आजूबाजूच्या विभागामध्ये ज्या घडणाऱ्या घटना असतील, ड्रग्स असेल, हे ते असेल, मी माझ्या गावात खपवून घेणार नाही. कारण माझा गाव हा बंधुभावाने प्रेमाने एवढ्या जातीचे धर्माचे लोक एवढ्या वर्षापासून राहतात, इथे कोणत्या प्रकारचा कधी आतंक घडला नाही आणि मी घडून देणार नाही. आणि तो आतंक घडण्याची शक्यता नाही, तर शक्य झालेल्याच गोष्टी मशीदमध्ये सुद्धा एकामेकाला जीवे मारण्यापर्यंत त्यांची मजाल आलेली होती आणि माझ्याकडे त्या फुटेज आहेत. मी त्यांना मागे 10 महिन्यापूर्वी सांगितलं की तुम्ही स्थानिकांनी मान्य केलं तर सरपंच साहेब आमची मस्जिद आम्हाला जेवढी जागा आहे तेवढीच मस्जिदमध्ये आम्ही या लोकांना इथं आम्ही स्थानिकांना आम्ही इथं देतो, वाव बाहेरच्यांना आम्ही देत नाही. मग ज्या त्यावेळेला एवढ्या मस्जिदमध्ये जर स्थानिक मुसलमान जर नमाज करायचे, बाहेर मुसलमान त्याच लोकांचा विरोध होता स्थानिक लोकांना मुस्लिमांचा. मग पुन्हा लोंढे आमच्या गावामध्ये कसे चालू झाले आणि आम्ही त्यांना सांगितलं हा प्रकार काय, त्यांनी डायरेक्ट सांगितलं सरपंचाने परमिशन दिले. मग जर काही समाजकंटकांचा जर असा जर समज असेल किंवा हनुमान ठोंबरेला बदनामी करण्याचा जर षडयंत्र असेल तर हे डोंबिवली हादरली नाही, हादरणार आहे. खोणी गावामध्ये 100% हादर नाही. हनुमान ठोंबरे असताना कदापि कोणाची दादागिरी खोणी गावामध्ये खपून घेणार नाही. पण ते मुस्लिमांचे असेल, बांगलादेशी मुसलमानांचे असेल, कारण आज बांगलादेशी एवढे भोगावल्यात त्याच्यामध्ये कितीतरी बांगलादेशी मुसलमान आमच्या गावात येतात आणि आमच्या गावाच्या सुरक्षितता कांबळे साहेब प्रश्न आहे. त्या सुरक्षिता गावाची सुरक्षितता हीच माझी सुरक्षितता, माझी जबाबदारी. आणि जर दोन लोकांना जर गाडी उलटी सुलटी लावल्यामुळे जर फटके पडले असतील आणि त्यांनी सांगितलं डोंबिवली हादरली, तर हा ट्रेलर आहे, मग पिक्चर बाकी आहे.
महोदय, मला एक बोलायचं आहे की तुमच्या खोनी पलावामध्ये एकूण माझ्या माहितीप्रमाणे, मला माहिती प्राप्त झाली त्याप्रमाणे एकूण मुस्लिम मतदार 1500 जवळपास मतदार आहेत. मग त्यावरती तुम्ही काय म्हणजे खोणी ग्रामपंचायत बोलतोय, हनुमान ठोंबरे नाही तर खोणी ग्रामपंचायत काय कारवाई करणार आहे का, कसं बघताय इकडे?
अहो कांबळे साहेब काय माहिती आहे, जो भारतीय नागरिक तो आहे त्याला मतदानाचा अधिकार आहे आणि ते त्यांनी जर तिथे मतदान नोंदवलेलं असेल ते कोणत्या पक्षाला मतदान करतात त्याला मला काही देणं घेणं नाही. ज्या वेळेला माझ्या पक्षाचा जो पण उमेदवार इथे उभा राहतो मी पूर्ण ताकदीने त्या माझ्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मी दिवस रात्र मेहनत करतो आणि मी त्यांना निवडून आणतो चांगल्या मताने. इथे मी माझ्या पक्षाच्या लोकसभेचे आमचे कार्यसम्राट खासदार साहेब असेल, त्यांना चांगल्या प्रकारची मी 75% मतदान काढून दिला त्यावेळेला. आता आमचे राजेशजी मोरे असतील, यांना सुद्धा 3 कॅन्डिडेट असतील तर माझ्या गावामध्ये त्यांना 55% मतदान आहे. म्हणजे मी हायेस्ट आणि मला त्यांनी कोण मतदान किती नोंदवलं आणि कोण कुठे करतं त्याची मला काही देणं देणे. आणि मी राजकारण करत नाही, मी समाजकारण करतो. मी जर राजकारण करतो ना तर मी बाळासाहेबांनी सांगितलं ना की यांचे चाले तुम्ही बंद करा, मी यांचे चालेच बंद करायला घेतलेत. मी मतांचं राजकारण करत नाही, मी विकासावर निवडणूक लढवतो. खोणी गावाचा विकास हा ठाणे जिल्ह्यात काय ते आज 2 दिवसापूर्वी जो मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून आमचे महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री साहेब यांनी जो गावाचा विकास गवगवला, खासदार साहेबांनी सांगितलं खोणी गावाचा विकास सर्व जिल्ह्यामध्ये 1 नंबर आला पाहिजे. आणि माझ्या गावाचा विकास केलेला आहे आणि करून दाखवलेला आहे. सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं बरोबर खोणी गाव हा जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये 1 नंबर येईल. त्यांनी माझी सुद्धा चर्चा केली, शिव साहेबांनी केली, कलेक्टर साहेबांनी केली. एवढा सुंदर विकास मी गावाच्या विकासासाठी इथे बसलेलो आहे. मी एक गप्पांचं राजकारण बसलेलो नाही आणि मी विकास करतो तर गावाची सुरक्षेसाठी मी जबाबदारी घेतो. मी इथे हिंदू मुस्लिम हा कधी वाद चव्हाट्यावर आणला नाही, पण माझ्या हिंदूंना जर त्रास होत असेल, मी अजून दांडा हातात घेतला नाही. माझ्या गावासाठी माझी ती पण तयारी आहे. आणि मी ज्या वेळेला गुन्हा करतो त्यावेळेला माझ्यावर गुन्हा दाखल जरी झाला तरी मला काही फरक पडत नाही. पण मी तुम्हाला आता माझा गाव माझी जबाबदारी सुरक्षित आहे.
सर, माझा गाव माझी जबाबदारी माझी सुरक्षितता ते महत्वाचं आहे, बरोबर आहे. पण काल अनेक पत्रकारांनी हा प्रश्न विचारला आहे की पोलिसांसमक्ष मारहाण करून सुद्धा मुस्लिमाच्या दोन नमाज पठण करणाऱ्या नागरिकावरती मारहाण करून सुद्धा आपल्यावरती गुन्हा दाखल झालेला नाही, मग मुस्लिम संघटना आक्रमक होते, यावरती काय सांगाल?
हो, ते आक्रमक होत असेल ना, आम्ही बांगडे घातले नाही, एकही आहे काफी आहे. कोणाला काय आक्रमकता करायची असेल ना ते मीडियामध्ये दिले ना तर ते आक्रमक तयारी आहेत. त्यांच्यात दम असेल ना माझ्या खोणी गावाच्या प्रवेशात फक्त एंट्री करून दाखवायची त्यांनी. इथे जाती दंगल घडवण्याचा जर कोणी प्रयत्न केला खोणी गावामध्ये तर हाणून पाडण्याची ताकद या हनुमान डोंगरेमध्ये आहे. एवढा त्यांना मी आज त्यांनी जर काहीतरी लिहिलं असतं माझ्या गावाच्या विरोधात तर मी लिहित नाही, तर मी लाईव्ह मध्ये बोलतो. माझी ताकद आहे. भंडारली सारख्या गावामध्ये जर परप्रांतीय मुसलमान येऊन जर माझ्या जात बांधवांना जर मारत असेल ना, तिथे सुद्धा मी तिथे माझी तयारी आहे त्यांच्या सुद्धा पाठीशी उभे राहण्यासाठी ना. जेव्हा जेव्हा धर्मावर संकट येईल ना तेव्हा हनुमान टोंबरे हा कट्टर हिंदू नाही, ते एक आग्रेचा बच्चा आहे, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. आणि त्यांना बरे बघा, तुम्हाला पलावत राहायचं ना ते पलावतच राहा तुम्ही. माझ्या खोणी गावात येऊन जर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला ना, काल कमी कार्यक्रम केले, डबलनी कार्यक्रम होईल त्यांचा, मी जाहीरपणे बोलतो.
हे होते सन्माननीय प्रभारी सरपंच हनुमानजी ठोंबरे. यांनी आता सांगितलं, हे आगरी बच्चा आहे. हा आगरी बच्चा जर मुस्लिम समाजाच्या माध्यमातून जर आक्रमक होत होत असतील तर आम्ही पाठी हटणार नाहीत. ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है. दर्शक बांधवांनो, या बातमीचा वार्ता आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.